तर आता रात्रीचे वाजले 9. आम्ही आता काहीतरी गरम प्यायच्या शोधात आहे, कारण की थंडी अशी गुलाबी लागायला लागली मस्तपैकी. जस्ट आता पिऊ बोलली की पप्पा चला काहीतरी गरम पिऊया, आता आईस्क्रीम खूप खाल्ले आम्ही. तर आम्ही आता शोधात आहे काय घ्यायचं ते. चला बघूया आता काय भेटतंय आम्हाला गरम गरम. थंडी वाजते पिऊ, काहीतरी गरम बघूया चला.
मला आईस्क्रीम.
हा, तुला तर आईस्क्रीमच पाहिजे पिऊला, फक्त आईस्क्रीम पाहिजे, गरम नको काही. ठीक आहे. मिळालेलं आहे थंडीमध्ये बघा नवनाथ मसाला दूध.
तुला काय म्हणत दिवाळी
पैसा दे भाऊ, एक ग्लास दे ना. छान असं मसाला दूध भेटलेलं आहे. मस्त गुलाबी थंडीमध्ये मसाला दूध प्यायची मजाच वेगळी.
मला तर नाही मजा येत.
नवनाथ मसाला दूध, सेक्टर 21.
सेक्टर.
आपला मराठी माणूस. मित्रांनो, आता रात्रीचे वाजले आहेत 11. तर आम्ही आलो आहे आता मसाला दूध पिण्यासाठी. बघू शकता की नवनाथ मसाला दूध. तर आम्ही पोहोचलो मसाला दूध प्यायला. तर मसाला दुधाची टेस्ट एक नंबर आहे. आम्ही जस्ट पिलेलो आहे. तर आपण त्या दादांना विचारू कधी चालू करता आणि कधीपर्यंत चालू राहतं. ठीक आहे. तर दादा, कधीपर्यंत, कधी चालू करता तुम्ही?
आपलं 5:30 ते रात्री 12, 12:30पर्यंत चालू असतं.
अच्छा, तर आता ही किती वेळ आहे तुमची दूध फिरवायची?
ही तिसरी आहे.
तिसरी वेळेस आहे का? तर दुधाला टेस्ट, मसाला दुधाला टेस्ट असल्यामुळं दूध एकदम चांगलं आणि एकदम व्यवस्थित आहे.
7-7 लिटर आपलं जातं.
तुम्ही पण इथं व्हिजिट करू शकता. तर दादा, ॲड्रेस सांगू शकता तुम्ही कुठे आहे?
सेक्टर 23, सारस्वत बँकेच्या समोर, मंगलमूर्ती अपार्टमेंट आहे ना, त्या बाजूला, येवले चायच्या पुढे, उलवे, सेक्टर 23.
एकदम छान असं मसाला दूध प्यायला भेटेल. रात्री 12पर्यंत तुम्हाला कधीही या 12च्या आतमध्ये तुम्हाला मसाला दूध भेटेल.